पुण्यात शिक्षणासाठी गेलेल्या बागलाणच्या युवकाची पुण्यात निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेविरोधात धुळ्यात अहिर शिंपी समाज चांगलाच आक्रमक झाला असून हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी अहिर शिंपी समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी समाजाच्या भावना चांगल्याच तीव्र झाल्याच्या बघायला मिळाल्या. सिगारेट घेण्यासाठी पैशांची मागणी करणाऱ्या कोयता गँगला पैसे देण्यास नकार देणाऱ्या निखिल अशोक सावळे या तरुणाची भरचौकातच कोयता गँगनी धारदार शस्त्रांनी तरुणाच्या डोक्यात वार करत हत्या केल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. त्यामुळे विनाकारण तरुणाची हत्या करणाऱ्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन धुळे जिल्हा अहिर शिंपी समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी अहिर शिंपी समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंच धुळे यांच्या वतीनं धुळे कलेक्टर ऑफिसला एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. ठेंगोडा शहर, नाशिक जिल्हा येथील निखिल अशोक सावळे या विद्यार्थ्याची पुणे येथे शिकत असताना निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्या विद्यार्थ्याला, तो विद्यार्थी दशेमध्ये एक प्रामाणिकपणे शिकणारा विद्यार्थी, त्याच्यावरती एक गुंडगिरी करणाऱ्या मुलांनी त्याची पाठीवर कोयता, डोक्यावर कोयता टाकून हत्या केलेली आहे. तो मुलगा अतिशय अभ्यासू असा विद्यार्थी होता आणि गुंड प्रवृत्तीचे जे मुलं होते की ते नशेखोर वृत्तीचे होते. त्यांनी जे काही हे कृत्य केलेलं आहे त्याबद्दलचा धुळे शहर अहिर शिंपी पंचतर्फे सर्व आम्ही महिला मंडळ, युवक संघटना, आम्ही सर्व शहर निषेध व्यक्त करत आहोत आणि या केसची सखोल अशी चौकशी व्हावी अशी धुळे कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती अर्ज दिलेला आहे. आणि तसंच महाराष्ट्र शासन गृह विभागाने सुद्धा याकडे लक्ष घालून निखिल सावळे याच्यावर जो काही अन्याय झालेला आहे याबद्दलचं सावळे कुटुंबियांना न्याय द्यावा ही आम्ही सर्वांतर्फे शासनाला विनंती करतो.
जय नामदेव.
जय नामदेव.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.